कोरेगावात सन 2024-25च्या कोरेगाव तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा परिषद विभाग सातारा, पंचायत समिती शिक्षण विभाग कोरेगाव व सरस्वती विद्यालय कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने कोरेगाव तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरण्यात आले आहे. या विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा गट शिक्षण अधिकारी माननीय श्री धनंजय चोपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 12/12/2024 रोजी संपन्न झाला. नामदार महेशदादा शिंदे यांनी उद्घाटनापूर्वी सदिच्छा भेट दिली. त्यानंतर दुपारी 12 वाजता उद्घाटन समारंभ सुरू झाला. या उद्घाटन समारंभाचे स्वागत व प्रास्ताविक श्रीमती चंदुरे मॅडम, तालुका विज्ञान प्रमुख तथा शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समितीच्या कोरेगाव यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन, प्रतिमा पूजन व विज्ञान ग्रंथदिंडीचे पूजन करण्यात आले. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन माननीय सौ डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी the modern education society कोरेगावचे अध्यक्ष किशोर बापू बाचल, सचिव रजनीकांत भंडारी, चेअरमन देवचंद ओसवाल, शालेय समिती चेअरमन डॉक्टर सच्चिदानंद गोसावी, संस्था पदाधिकारी, गट विकास अधिकारी उपनगराध्यक्ष राहुल दादा बर्गे, गट विकास अधिकारी सौ सुप्रिया चव्हाण, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, पंचायत समिती कोरेगावच्या शिक्षण विस्तार अधिकारी वनिता मोरे, सीमा बर्गे, संगीता नलवडे, अनिता सूर्यवंशी मॅडम तसेच शिक्षण खात्यातील इतर पदाधिकारी, विविध समित्यांचे अध्यक्ष, पत्रकार या प्रसंगी उपस्थित होते. डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये त्यांनी आरोग्यासाठी पंचमहाभूतांना शुद्ध स्वरूपात ठेवणे आवश्यक असल्याचे तसेच विषमुक्त शेती करण्याचे, आहारात घाण्याचे तेल वापरण्याचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाच्या शेवटी सरस्वती विद्यालयाचे मुख्याध्यापक राजकुमार बर्गे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुहास गोळे व रेश्मा बर्गे यांनी केले.
हस्ते विज्ञान दिंडीचे पूजन होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी या पूजनामध्ये सहभागी व्हावे.
प्रदर्शनाचं आयोजन हे या ठिकाणी होतं. मान्यवरांच्या शुभहस्ते या दिंडीचं पूजन हे या ठिकाणी होतं. आणि याच विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून निर्माण करण्यासाठी हे विज्ञान प्रदर्शन अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
सर्व मान्यवरांना विनंती.
की जो पवित्र ग्रंथ तुम्ही वाचता, पवित्र कुराण, तो तुम्ही आम्हाला द्या 2 दिवस. आणि त्यांनी तो पवित्र कुराण शरीफ घेऊन खिलजीला 2 दिवसांनी परत दिला आणि सांगितलं की तुम्ही रोज एक पान वाचा. तो रोज एक पान वाचू लागला, तसा तो 1.5 महिन्यात पूर्ण बरा झाला. त्याला आश्चर्य वाटलं. त्यामुळं त्यांनी ते वैद्य पुन्हा बोलवले व विचारले की मी कसा बरा झालो. वाचताना पाने उलटताना तोंडात बोट घालून पाने उलटतो तसे. त्यावेळी त्यांनी विचारले की ही विद्या तुम्हाला कुठून आली? त्यावेळी त्या वैद्यांनी सांगितले की आमची जी मोठी विद्यापीठे आहेत त्यामध्ये जी ग्रंथ संपदा आहे त्यात सर्व सर्व ग्रंथसंपदा जाळण्याचा निर्णय घेतला आणि त्यातून आमची सर्व ग्रंथसंपदा ही जळून गेली. ती 2-2.5 वर्ष जळत होती असं म्हणतात. त्या